नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मालगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात दिरंगाई होत असल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांनी मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकाऱ्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करीत धारेवर धरले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर असलेले मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाईसाठी उपसरपंच तुषार खांडेकर यांनी पंचायत समितीसमोर केलेल्या ठिय्या आंदोलनास महादेव दबडे यांनी भेट दिली. उपसरपंच तुषार खांडेकर यांच्याशी चर्चा केली. प्रशासनाकडून ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे ग्रामविकास अधिकाऱ्यांच्यावर कारवाईबाबत व पंचायत समितीच्या कारभाराची चौकशीची आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची भेट घेऊन मागणी करणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांनी सांगितले.
मालगाव गावामध्ये 14 एप्रिल 2024मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो ग्रामपंचायत कार्यक्रम केला झाला होता, सदर कार्यक्रमात मालगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे त्यावेळेला कार्यक्रमात उपस्थित होते. अशी तक्रार मालगाव गावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी 15 एप्रिलला दिलेली असताना सुद्धा गेले 3 महिने प्रशासनानं कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळं प्रशासनानं जाणीवपूर्वक त्या सुरेश जगताप यांना पाठीशी घातलेलं आहे. त्यामुळं आमचे मित्र तुषारभाऊ खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य कपिलदादा कबाडगे दोघंजण उपोषणाला बसले आहेत. यांना आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राचा पाठिंबा आहे. तरी सांगली जिल्हा प्रशासनाने तात्काळ या आंदोलकांना न्याय द्यावा आणि जे सुरेश जगताप यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करावी, अन्यथा न्यायालयात आम्हाला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांची भेट शिष्टमंडळ घेऊन भेट घेणार आहे आणि कारवाईची मागणी करणार आहे.